आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र सर नेमके किती आरोपी अटकेत झाले आहे आणि काय नेमकी घटना घडली होती आपण घटना ज्या दिवशी घडली तात्काळ चार आरोपी अटक केलेले होते त्यांचा पाच दिवस पीस आर घेतलेला आहे आज आपण चार आरोपी अटक केलेले आदित्य देवरे सोजवळ तेली कृष्णा तेली ऋषिकेश मावारे हे चार आरोपींना अटक केलेलं आहे आज यांना कोर्टात हजर करून त्यांचा रिमांड घेण्यात येईल आणि पुढील चौकशी करत आहोत सर सर आरोपींवर नेमके कोणते कलम लावण्यात आलेले आहे आणि या सर्व हत्याकांडामागे नेमकं कारण काही समोर आलंय का याच्यामध्ये का एकशे तीन पावलेलं आहे त्याच्यानंतर एकशे चाळीस एकशे एकोणनव्वद एकशे एक्याण्णव म्हणजे मर्डर सारखे मोब्ले सारखे गुन्ह्याचे दाखल केलेले आपण याच्यामध्ये आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे आपल्याला तपास ज्या ज्याप्रमाणे प्रमाणे सिद्ध होतात पुढं काय घटना घडली काय केलंय त्यानुसार आरोपी कोण वाढण्याची शक्यता आहे आणि आपण आरोपी अटक करूयाच्यामध्ये जे काही आरोपी राहतील त्यांना अटक करण्याचं तपासात निष्पन्न जर झाले अजून आरोपी त्यांना पण आपण अटक करणार आहे सर को ज्याची हत्या झाली त्याच्या कुटुंबियाची मागणी आहे की मकोका लावण्याची त्यांची मागणी आहे तर त्या संदर्भात काही विचार करण्यात येईल का किंवा आता गुन्ह्याचा तपास चालू आहे गुन्ह्यात जसं जसं निष्पन्न होत जाईल त्याप्रमाणे त्यांच्या मागणीचा पण विचार करण्यात येईल योग्य एका लावणी आपल्या बसता का ते, ते, ते त्यानुसार आपण पुढील कारवाई करू सर सुलेमान खानच्या मोबाईल मध्ये काही व्हिडिओ समोर आले आहेत का कारण की बरीच चर्चा आहे त्याच्या मोबाईल मध्ये काही जे आरोपी अटक झालेले त्या दृष्टीने आपण त्याच मुद्द्यावर पण चौकशी करणार आहे कारण काय होतं जो प्रकार करण्याचं कारण काय होतं मुख्य आरोपी आता जवळजवळ आज अटक झालेले आज अटक झाल्यानंतर कोर्टात पी सी आर भेटल्यानंतर पी सी आरच्या मध्ये आपण त्यांची चौकशी करू आणि त्याचं जे निष्पन्न होईल का। आपने आपने आ, ते आम्ही पत्रकार बांधवांना मोबाईल मिळाला आहे का सर त्याचा शोध चालू आहे आता त्याप्रमाणे आपण कारवाई करू आणि बारा ऑगस्टला कॅफे मला धनराज माळी यांना सकाळपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत बसवून ठेवण्यात आले एवढं होतं नेमकं प्रकार काय आहे सदरचे ते कॅफेचे चालक आहे त्यांच्याकडे आपल्याला ज्या ठिकाणी तिथून गेलं मैताला उचलो त्याच्याबाबत त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं होतं इथे त्याप्रमाणे त्यांची विचार खूप चालू आहे कुठलाही सी सी टी व्ही पोलिसांच्या हाती लागलाय त्या लाग। ठिकाणी त्याला उचलून जो त्या ठिकाणचा पंचनामा करून जप्त करण्यात आहे अजून बऱ्याचशा गोष्टी तपासात निष्पन्न होतील त्याप्रमाणे आपल्याला कारवाई करायची आहे यामध्ये कोणीही निष्पाप आरोपी काही रोलच नसेल कोणाचा त्याच्यावर पण आपण अन्याय करणार नाही आणि जो खरा आरोपी असेल तो पण सोडणार नाही आपण सर सर्व हे प्रेम प्रकरणातून झालंय कि का किंवा लव जिहादचा काही अँगल यामध्ये दिसून येतो प्रथम वाटू राहिलं तपासात जे आरोपी आले त्यांच्याकडून अजून जी माहिती होती त्याप्रमाणे आपण तपास करू सर ज्या दिवशी ही घटना झाली त्या दिवशी आरोपी अटक करण्यात आले होते त्यांना पोलीस कस्टडी मिळाली त्या का मिळाली त्यानंतर आपल्या तपास म्हणजे त्यात काही आरोपी निष्पन्न झाले का या व्यतिरिक्त त्यांनी जे नाव दिले त्या व्यतिरिक्त आरोपी काही निष्पन्न दे हेच आरोपी निष्पन्न झालेले त्यांनी जे नाव दिले तेच आहे हा तेच निष्पन्न झालेले आहे परंतु आता तपासात आपल्याला घटनाक्रम व्यवस्थित जुळवावा लागणार आहे सुरुवातीत शेवटपर्यंत लिंक करून जे जे गुन्हेगार असत त्यांच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल करून त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे तपास आहे सर सुलेमानची नेमकी हत्या कशी झाली सर त्याला म्हणजे क्रूर पद्धतीने मारण्यात आला असं सांगण्यात पण येते कशी झाली त्याच्या मारहाण करण्यात आलेली आहे त्याला मारहाण करण्यात आलेली आहे प्राप्त करून त्याच्या आधारे सुद्धा आपल्याला तपास करतो का याचा कशाचे असतात त्या आधारे पण आपण तपास करणार आहे पुण्यात वापरलेली गाडी काही हाती लागली का पोलिसांच्या मीनत वापर केली गाडी ज्या लोकांनी वापरली तेच आरोग्य अटक करण्यात आले आपण त्याच्याकडे विचारपूस करून ती गाडी सुद्धा आपण